सगळं आवरून झालं ते तर तुम्हाला दाखवलं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे हरतालिका होती, गणपती बाप्पाचं आगमन झालं, त्यावेळेस आपण कसं साड्या नेसतो परत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता उशिरा व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. जेवण वगैरे आमचं झालं. आज मी मसाले भातच बनवला होता आणि काल मी इडलीचं पीठ भिजवलं होतं, ग्राइंड केलं होतं, तर ते संध्याकाळी करणार आहे म्हणून सांगितलं संध्याकाळी बनवू, आता नको बनवू, आता खूप जास्त कामं आहे आणि मग मला घाईघाई ते खावं लागणार, असं शांत बसून जेवता येणार नाही, म्हणून म्हटलं ठीक आहे संध्याकाळी मी बनवणार. आणि आज गणपती बाप्पाला येऊन तीन दिवस झाले, पटकन दिवस ते निघून जाणार आहे. आणि आता मी बसले होते, आता इथं सोफा आहे ना, तर तसं सोफ्यावर बसून आहे ना बाहेरचा असा व्ह्यू मस्त बघता येतो. आणि तुम्हाला माहिती आहे इथे पक्ष्यांचा आवाज येतो आणि किलबिलाट नेहमी ऐकू येतो. भरपूर वेळेस मी व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे. पण असं नॉर्मली काय होतं माहिती आहे का, समोर असं सोफा असतो ना, तर या साईडला अशी नॉर्मली उभी असते मी, पण आता मस्त सोफ्यावर बसून असं बाहेरचा व्ह्यू मस्त एन्जॉय करते. आणि परिबेलाचं पण जेवण झालं आणि घरातली कामं तर ते असतात, ती काही चुकलेली नाही, थोडीफार असतेच. आज मला आहे ना माझं वॉर्डरोब आहे ना ते आवरायचं आहे, कारण की आता सध्या माहिती का आपण साड्या काढतो नेसण्यासाठी, वॉर्डरोबमधनं साड्या काढतो एवढ्या नेसण्यासाठी, आणि त्यानंतर मग त्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. परत आपण जी ज्वेलरी वेअर करतो तर तीसुद्धा आपण घाईघाई ठेवतो, तर त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवायच्या आहे. पण म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करते आणि जाते वरती आवरायला. आणि मी काय तो पसारा दाखवणार नाही आहे तुम्हाला, मी आवरते, पण माझं सगळं व्यवस्थित सेट झालं ना मग मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला आता, आणि मोबाईलसुद्धा मला चार्जिंगला लावायचा आहे. अगोदर चार्जिंग झाली का मग कसं दिवसभराचं जे असतं ते शूट करता येतं, पण कधी कधी लक्षात नाही राहत, अरे चार्जिंग 15% 16%, मग मध्ये मध्ये परत शूट करायला घ्यायचं, मग ते चार्जिंग मोबाईलला व्यवस्थित होतच नाही. तर आता मी चार्जिंगला मोबाईल लावते, पटापट कामं करून घेते आणि आज संध्याकाळी काहीतरी वेगळं असं बनवण्याचा विचार आहे, तर ते बनवेन मी. तर चला आता जाते, काम करते आणि तुमच्यासोबत सुद्धा बाकीच्या गोष्टी शेअर करते. काल आपण पीठ फर्मेंट करायला ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता आता किती छान फर्मेंट झालेलं आहे ते. ते मग परत एकदा मिक्स करून घेऊया बघा, परफेक्ट. डोसा मस्त क्रिस्पी होईल, इडली एकदम फ्लफी होईल. फायनली पूर्ण वॉर्डरोब सेट करून झालेला आहे. आणि मी असे मिक्स ठेवत नाही, मिक्स म्हणजे आपण नॉर्मल ठेवतो ना, जीन्स येते, टी शर्ट येते, परत लॉंग ड्रेसेस असं आपण ठेवतो असं घडी करून, पण काय होतं कधी कधी ना ते खूप मिक्स होतं, तर त्यामुळे हे बास्केट्स आणले होते मी.
खूप अगोदर 1-1.5 वर्षापूर्वी आणले होते. त्याचं कारण हेच, काही कपडे मिक्स व्हायला नको आणि जेवढे कपड्याचे मी सेक्शन्स केलेले आहे तर तिथे व्यवस्थित कपडेसुद्धा ठेवता येतात. आता एवढं सगळं व्यवस्थित आवरूनसुद्धा कधी कधी इथे तिथे ना कपडे ठेवल्या जातात, कारण की खूप घाई गडबड असते. तरी पण आहे ना महिन्या महिन्यांमध्ये एक दर महिन्याला मला जेव्हा पॉसिबल होतं सगळं हे जे वॉर्डरोब क्लीन केलं मी डीप म्हणजे वाईप्सने हे सगळं पुसून घेतलं आणि त्यानंतर हे बास्केट्स काढले, मग परत हे कपडे घडी करून ठेवले आणि जेवढे पण जॅकेट्स आहे, लाईट वेट जॅकेट्स आहे ते मी या साईडला ठेवलेले आहे. समजा हलकीशी थंडी असते तर तेव्हा मग मी हे जॅकेट्स आहे ते घालते, इथे ठेवलेले आहे. बाकीचे जे माझे नवीन ड्रेसेस आहे, लॉंग ड्रेसेस आहे ते नवीन वॉर्डरोबमध्ये आहे. पण या वॉर्डरोबमध्ये मी माझे असे कपडे ठेवते, म्हणजे जेव्हा थंडी स्टार्ट होते तर स्वेटशर्ट वेगळे, परत बाहेर जाण्यासाठी वेगळे स्वेटशर्ट, घरातले वेगळे, त्यानंतर घरात आपण पॅन्टवर नॉर्मल टॉप घालतो तर ते वेगळे, परत नीपर्यंत जे ड्रेसेस असेल घरात घालण्याचे ते वेगळे ठेवलेले आहे, जीन्स मी इथे वेगळे ठेवलेले आहेत. त्यानंतर माझ्या ज्या योगा पॅन्ट्स, योगाचे जे कपडे आहेत ते सुद्धा मी या बास्केटमध्ये ठेवले. म्हणजे जे कपडे मला आत्ता सध्या लागतात ते मी समोरच ठेवलेले आहे आणि जे मला जास्त लागत नाही ते असं वरच्या साईडला. इवन घरात घालण्याचे जे कुर्ते वगैरे जे नॉर्मल आहे ते मी वेगळ्या बास्केटमध्ये ठेवले. चांगले जे नवीन माझे ड्रेसेस आहेत ते वेगळ्या बास्केटमध्ये ठेवले. आता या साईडला तुम्हाला या विंटर पॅन्ट्स आहे, जेव्हा खूप जास्त थंडी असते तेव्हा इथे विंटर पॅन्ट्स ठेवल्या. इथे पण स्वेटशर्ट आहे, असं नॉर्मल असं जॅकेट आहे ते आहे. त्यानंतर इथे लेगिन्स ठेवलेले आहे, फक्त कुर्त्यावरती घालण्यासाठी आपण ड्रेस आणि लेगिन्स कसं असं मिक्स होऊन जातं, तर मी काय केलं या सेक्शनमध्ये फक्त पॅन्ट आणि ड्रेसवरचे पॅन्ट्स आणि लेगिन्स ठेवलेले आहे. आणि या साईडला ड्रेसेस आहे जे नॉर्मल आता थोडे जुने झालेले आहे ते ड्रेसेस ठेवलेले आहे. इथे टॉप आहे, नीपर्यंत ड्रेसेस आहे, जीन्सचं वेगळं सेक्शन. त्यानंतर हे नाईट ड्रेसेस आहे माझे, हे बघा हे जे आहे ना हे नाईट ड्रेसेस आहे, ते हे नाईट ड्रेसेसचं वेगळं सेक्शन. आणि त्यानंतर हे अगेन दोन बास्केट माझे हे स्वेटशर्टचेच आहे, ते हे स्वेटशर्ट व्यवस्थित मी ठेवले. आणि या रेग्युलर ज्या पॅन्ट्स घरात घालते ते आहे. अजून एक बास्केटभर मला कपडे फोल्ड करून वॉर्डरोबमध्ये ठेवायचे आहे. अगोदर मी विचार केला हे सगळं क्लीन करून घेऊ, हे घडी करून ठेवू, नंतर मग ते लगेच घडी करून ठेवलं लगेच ठेवते, मग ते पण मिक्स कपडे हे पण मिक्स कपडे, खूप गोंधळ होऊन जाणार, असं नको व्हायला. आणि आज हे काम करायचं होतं मला तर ते करून घेतलं, फायनली हे झालं. आणि त्यानंतर मग मला कसला हे डीप क्लीन म्हणण्यापेक्षा नॉर्मली जे आपण क्लीन करतो ते पण क्लीन करायचं आहे. पण हे बघा हे असं व्यवस्थित ठेवलं ना तर एकदम सुटसुटीत राहतं, सुटसुटीत आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसतं. असे कपडे असे याच्या बास्केटमध्ये पण कपडे इकडे तिकडे जसे ठेवले ना, जरी ठेवले ना तरी पण एवढं काही वॉर्डरोब खराब दिसत नाही. तर चला आता जे बास्केटभर कपडे मला फोल्ड करून ठेवायचे आहे तर ते आता करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
सगळं आवरून झालं ते तर तुम्हाला दाखवलं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे हरतालिका होती, गणपती बाप्पाचं आगमन झालं, त्यावेळेस आपण कसं साड्या नेसतो, परत दागिने घालतो, कानातले घालतो. तर त्या वस्तू आहे ना आपण आपल्याकडे खूप साऱ्या वस्तू असतात आणि आपण व्यवस्थित आहे ना अरेंज सुद्धा करून ठेवतो. पण मग काय होतं, घाईघाई काढून ठेवतो. मग आता त्या वस्तू परत जागेवर ठेवणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर आणि वॉच वगैरे डेली जे घालते तर ते वॉच पण मी व्यवस्थित ठेवले, किंवा हातात मी ब्रेसलेट घालते, कडं घालते, ते पण मग मी टेबलवर ठेवलं होतं. कधी आपला TV unit आहे तिथे ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग जे पण कानातले घालते ते काढून एका साईडला ठेवते. मग ते सगळे जिथे जिथे ठेवलं होतं ते सगळे घेतले आणि जिथे माझं हे कानातले वगैरे मी ठेवते ना तर त्या साईडला मी आता हे सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि काय होतं, पटकन असं ठेवलं तर माहिती आपल्याला कानातले सापडतात सुद्धा आणि गोंधळ होत नाही. असं होतं ना, एका साईडचं कानातल्याचं आहे आणि एका साईडचंच नाहीये, कुठं ठेवलं, शोधाशोध होते. तसं नको व्हायला म्हणून तुम्हाला माहिती हे मी सगळं बनवून घेतलं होतं. पण सध्या ना मी नवीन इयरिंग सुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला माहिती आहे का आपण गोल्डचे पण छोटे घरात वापरायला कानातले ना, म्हणजे डेली आपण वापरत असतो ते छोटे गोल्डचे, पण मग कधी कधी असं वाटतं का आर्टिफिशियल पण असले पाहिजे वेगवेगळे कानातले घरात घालले. आता हे जे घातलेले आहे ना तुम्हाला दाखवते मी, हे बघा हे, तर हे छोटेसे आहे, एकदम सुंदर आहे, डेली साठी पण चांगले आहे, इव्हन बाहेर जरी गेले तरी चांगले तरी. आणि अजून एक हे बघा, हे कानातले घेतले. त्यानंतर मग मी हे येलो कलरचे पण घेतलेले आहे फ्लावर्सचे बघा हे. आणि असे वेगवेगळे कानातले घालायला पण मला खूप आवडतं. आणि त्यानंतर हे पण एक लाईट ग्रीन कलरचे आहे आणि त्याला असे मोती आहे, ते इतके सुंदर वाटत होते ते. हे बघा हे असे खूप सुंदर वाटत होते. आणि त्यानंतर मग हे पण असे मण्यांचे आहे. माझा एक टॉप आहे त्यावर ते एकदम मॅचिंग मॅचिंग होत होते बघा, मण्यांचे आहे आणि एकदम लाईट वेट आहे, असे वेगवेगळे वेगवेगळे घालायला. आता मी जिथे जिथे ठेवले ना तिथे तिथे आता व्यवस्थित आहे ना त्याची जोडी आहे ना ठेवलेली आहे. परत अजून एक हे सुंदर असे कानातले आहे मल्टी कलरचे. आता तसंच ठेवत होती, इवन वॉच वगैरे सगळं ठेवलं. आणि हे कसं कानातले ठेवलं तर कसं आपल्याला लगेच सापडतात सुद्धा आणि हरवत नाही. महत्वाचं म्हणजे नॉर्मली काय होतं कानातल्याचं असं असतं का एक घातलं ना तर दुसरं लगेच मग सापडत नाही, हरवून जातं. त्यामुळे मग मी काय करते, जेवढे होते ना सगळे आता घेऊन आले आणि आता हे व्यवस्थित ठेवते मी. आणि जागेवर वस्तू असल्या ना तर बरं वाटतं असं, म्हणजे पसारा मला आवडत नाही, तुम्हाला मी खूप वेळेस सांगितलेलं आहे. इवन गळ्यात पण जे घालते मी तर ते पण लगेचच मी ठेवून देते, व्यवस्थित पण राहतं, खराब होत नाही.
हे बघा, हे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. इव्हन बॅग्स आहेत, त्या बॅग्स पण आता व्यवस्थित क्लीन करायचं आहे. जेव्हा आपण ना लक्झरियस बॅग्स घेतो तर त्याचा स्प्रे वेगळा असतो क्लीन करण्याचा, तर ते पण मला व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं आहे. आणि तो पण व्हिडिओ लवकर मी पॉसिबल झालं तर शेअर करेन, कारण की आपण बॅग्स घेतो तर त्या व्यवस्थित असं ठेवणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणूनच मग तुम्हाला माहिती आहे सगळं भरून घेतलं होतं बॅग्स वगैरे ठेवण्यासाठी. तर हे तर सगळं झालेलं आहे आवरून. आता माझ्या जीवात जीव आलेला आहे, सगळं आवरून झालं. आणि आता मी जाणार आहे चहा बनवण्यासाठी, चहा घेणार आणि नंतर रात्रीच्या जेवणाचा पण विचार, म्हणजे काय बनवायचं ते माहिती आहे, पण त्याची पण तयारी करायची आहे मला. चला. आरती झाली, बॅक टू किचन. आणि डोसामध्ये मी विचार करत होतो काय बनवायचं, तर या अगोदर मी शेजवान डोसा बनवलेला आहे, पनीर डोसा बनवलेला आहे, परत नॉर्मल आपण बटाट्याची भाजी टाकून डोसा बनवतो तो पण डोसा बनवलेला आहे. तर म्हणून सांगितलं कोमल तू ना जिनी डोसा बनव. आणि तुम्हाला माहिती आहे जिनी डोसा खूप जास्त फेमस आहे आणि त्याची स्टफिंग पण वेगळी असते. पण मी जे जिनी डोसाचं बघितलं ना, तर नॉर्मली ते स्ट्रीट फूड जेव्हा आपण खातो ना, तर जिनी डोसामध्ये जेव्हा डोसा बनवतात तर त्यावर आहे ना मग बटर, मग सगळ्या भाज्या टाकून मग ते मॅश करून मग ते बनवतात. तर मी काय करणार आहे, अगोदरच आहे ना जिनी डोसाची जी भाजी आहे ना जास्त म्हणजे बनवून ठेवते वेगळी. प्रत्येक आता डोसा बनवताना मी काय प्रत्येक वेळेस बटर आणि ते आपण स्ट्रीट स्टाईल जिनी डोसा खातो ते लोक तसे बनवतात प्रत्येक कस्टमरला तसं करून, तसं नाही करणार मी. मी अगोदर पूर्ण ती भाजी बनवून घेणार आणि त्यानंतर मग एक एक डोसा बनवणार, त्याला मग ती स्टफिंग लावणार. आता जिनी डोसाची जी भाजी आहे ती माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर आता ऑलरेडी मी कांदा, टोमॅटो हे सगळं चिरून घेतलेलं आहे. आता ती भाजी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. पॅनमध्ये मी तूप टाकलेलं आहे, म्हणजे बटर. आता ते दुसरे अनसॉल्टेड बटर मी यूज नाही करत, पण जे घरात ते तूप बनवते तेच यूज करते मी. तर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे तुपामध्ये आणि हा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. 2-3 मिनिटं कांदा परतून घेतला. यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि शिमला मिरची सोबतच टाकायची आहे आणि हे पण नॉर्मल आपण जसं परतून घेणार आहोत तसं परतून घ्यायचं. टोमॅटो सॉफ्ट झाले पाहिजे आणि शिमला मिरची सुद्धा. इथे चटणी बनवून सुद्धा झालेली आहे, म्हणून सांगितलं कोमल सांबार नको बनवू, फक्त चटणी आणि जिनी डोसा बनव. आणि जिनी डोस्यामध्ये स्टफिंग असते त्यामुळे म्हणून सांगितलं सांबार आहे ना खावंसं वाटणार नाही, त्याच्यामध्ये मग परत तू एवढी मेहनत करत बसणार सांबार आणि ते तसंच राहील, तर ते करण्यापेक्षा फक्त चटणी आणि हा डोसा बनव. आणि दुपारी सुद्धा मी परिबेलाला डोसे बनवून दिले होते, शेजवान डोसा बनवून दिला होता दोघींना, त्यांनी खाल्ला. आणि आत्ता तर 7:30 झालेले आहे, 7 वाजता तर आमची आरती झाली करून. आणि गणपती बाप्पासाठी सुद्धा उद्या ना छानसा पदार्थ बनवायचा आहे, गोड पदार्थ, तर त्याच्यासाठी सुद्धा जे साहित्य लागतं ते मी आणायला गेले होते शॉपमध्ये.
आणि मग त्याने मी बनवणं परीने जस्ट पनीर काढलं, कारण की आपल्याला पनीर आणि चीजसुद्धा ॲड करायचं आहे. तर चला आता आपण बाकीचे मसाले ॲड करू. टोमॅटो आणि शिमला मिरची हलकीशी आहे ना नरम झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, शेजवान सॉस ॲड करायचा आहे. हा एक चमचा मी ॲड करते आणि त्यामध्येच आपल्याला हे टोमॅटो केचप आहे ना ते सुद्धा ॲड करायचं आहे थोडंसं, आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, लाल मिरची पावडर थोडीशीच टाकते कारण की शेजवान चटणी तिखट असते, आणि थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर, आणि हे टाकून सगळं आता मिक्स करून घ्यायचं. आता ही 2-3 मिनटं परतून घ्यायची आणि यामध्ये तुम्ही एकदम बारीक चिरून कोबीसुद्धा ॲड करू शकता, पण कोबी शॉपमध्ये नव्हताच म्हणून मग मी कोबी स्किप केलेली आहे. तुम्ही ॲड करू शकता, एकदम बारीक बारीक चिरायचं.
घ्यायचं का
आणि हे कसं आपल्याला आता घरच्यांसाठी बनवायचं आहे, तर मग अशी स्टफिंग बनवून ठेवली ना जिनी डोस्याची, तर लगेच आपल्याला स्प्रेड करून लगेच बनवता येतं. आणि जेव्हा आपण स्ट्रीट फूड खातो तेव्हा तुम्ही बघता ते डोसा बनवतात आणि मग ते वेगळ्या भाज्या टाकतात, मग बनवतात, मग मॅश करतात. तसं नाही करू शकत ना आपण, म्हणून मग ही भाजी अशीच बनवून ठेवतो.
माझे तोंड
ही भाजी तयार आहे. मीठ वगैरे चेक करून घ्यायचं. आता हा जो पसारा आहे पटापट घेते आवरून मी, आणि त्यानंतर आता मी डोसा बनवेल ना तर मग मी दाखवते तुम्हाला. इथे मी मोझरेला चीज सुद्धा घेऊन आलेली आहे आणि पनीर सुद्धा घेऊन आलेली आहे, कारण की पनीर आणि चीज सुद्धा त्यामध्ये ॲड होतं.
मला हे चीज खूप आवडतं.
चला,
मला चीज खूप आवडतं.
तुला आवडतं? ठीक आहे, तू खा. आता पहिला डोसा बनवायला आपण सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघितलं इतकं छान फर्मेंट झालं होतं डोसा, किती छान बबल्स आलेले आहेत. जेवढा मोठा तवा आहे तेवढाच साईजचा मी हा डोसा सुद्धा बनवलेला आहे. आणि हा हलकसं ना ड्राय झालं त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तूप टाकायचं आहे यावर. हे बघा हलकसं ड्राय झालेलं आहे, यावर थोडंसं तूप
एकच केलं ना.
तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त टाकायचं असेल जास्त टाकू शकता, तुम्हाला जर कमी टाकायचं तर कमी टाकू. आणि ही जी आपण बनवलेली आहे ना जिनी डोस्याची भाजी, स्टफिंग पण म्हणू शकतो, त्याची स्प्रेड करू शकतो नॉर्मल.
खूप जास्त छोटा स्पून घेतला मी. म्हणजे बघा, असं स्प्रेड करायचं आणि यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चीज टाकायचं आहे. हे मोजरेला चीज घेतलेलं आहे मी.
दोन केलं ना.
आणि पनीरसुद्धा टाकायचं आहे.
तीन केलं का?
आता हे पनीरसुद्धा मी टाकते, आवडीनुसार हे कमी जास्त.
मी तुझं पाय नाही केलं, मी केलं.
खाली ना एकदम क्रिस्पी झालं डोसा आहे बघा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अजून आपण गोल्डन कलर होऊ देऊ एकदम क्रिस्पी आणि त्यानंतर मग आपल्याला पीसेस कट करायचे आहे. तर जिनी डोस्यामध्ये असे पीसेस करून ते असे उभे ठेवतात ते रोल्स आणि त्यावर परत मग चीज, थोडंसं पनीर, थोडंसं कोथिंबीर आणि यावर आता आपण कोथिंबीरसुद्धा टाकू. असे रोल करतात ते. त्यांना तर खूप जास्त अशी स्पीड असते, मला तर एवढी स्पीड नाही आहे त्यांच्यासारखी, पण असं कट करतात ते. मला तर बघूनच भारी वाटतं. थांब. चीजी फ्लेवर एकदम. आणि असं उभा ठेवतात ते. मी अजून एक बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. दोन डोस्याचा मी बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला प्लेटमध्ये दिसणार. आणि असेच रोल करून ते ठेवतात आणि यावर काय करतात मग ते हलकंसं ना परत चीज आणि कोथिंबीर टाकतात. असं चीज आणि इथे थोडीशी कोथिंबीर. कसं वाटतंय बघून?
छान दिसतंय.
तयार आहे आपला गरमागरम जिनी डोसा. बाहेर आपण खातो तर घरात पण एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. नेहमी काही ना काही मी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करते. डोस्यामध्ये ना ते नॉर्मल डोसा मला खायचा नव्हता, तर मग असा डोसा बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आपल्या इथे तर आवडीने ना आठवड्यातनं मला असं वाटतं दोनदा इडली आणि डोसा तर बनतच असेल, कारण की सर्वांचा आवडतीचा आहे. आणि मला आठवड्यातनं नाही पण महिन्यातनं एकदा तरी मी ट्राय करते का इडली किंवा डोसा बनवायचा प्रयत्न करते मी. खूप दिवसानंतर मनोज आज रिव्ह्यू देणार आहे.
येस, चटणी घेऊया थोडीशी. मला असं वाटतं याच्यासोबत सांबारची काही गरजच नाही आहे. ऑलरेडी तो एकदा स्पायसी आहे, मधून दिसतो पण खूप टेम्पटिंग आहे. ते मुंबईची आठवण आली, तिथली खाऊगल्ली, घाटकोपरची, दादरची, तिथे असे पदार्थ खूप भारी मिळतात आणि ते खूप फ्युजन करतात याच्यामध्ये, स्ट्रीट फूडमध्ये. तर चला आम्ही कोणतं खाऊ? हा खातो, हा खातो, जरा जास्त स्टफिंग आहे त्याच्यामध्ये.
कोणता पण सेमच आहे.
एक नंबर. त्या स्टफिंगमुळे ना खूप वेगळीच चव आली.
आणि क्रिस्पी आहे का? चीजचा आणि पनीरचा असा फ्लेवर येतोय का? आणि चटणी तर मस्तच झालेली आहे.
ती भाजी वगैरे त्याचा फ्लेवर खूप छान येतो.
आवडलं परिबेला? तुम्ही पण ट्राय करा. कसं झालं बाबू? एक नंबर. चला आता परिबेलाला पण, म्हणजे तिघांसाठीच आहे फक्त. आता मनोजचा रिव्ह्यू घेण्यासाठी मी अगोदर मनोजकडे कॅमेरा केला. चला याच्यामध्ये त्या दोघींना मी लगेच गरमागरम बनवून. चला परिबेला स्टार्ट करा.
दोघेच नाही झालं.
हो, एकामध्ये. चला खाऊन घ्या. चला, जेवण झालं माझं आणि नेहमीसारखं किचन आवरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ, सिंक पूर्ण क्लीन आणि हाताने जी भांडे घासायचे असतात ना, कुकर, मोठे मोठे कुकर किंवा मिक्सरची भांडी, तर ती क्लीन करून ठेवलं. आणि असं क्लीन करून ठेवलं, जेव्हा सकाळी आपण किचनमध्ये येतो ना तर असं स्वच्छ बघितलं ना तर मग चांगलं वाटतं. आणि डोसे, जिनी डोसे खरंच खूप मस्त झाले होते. सर्वांनी आवडीने खाल्ले, गरमागरम बनवून दिले आणि त्यानंतर मग मी खाल्ले आणि सगळं संपलं. डोस्याचं पीठ पण संपलं, जी चटणी बनवली होती ती पण संपली आणि जी स्टफिंगसाठी जो मसाला बनवला होता जिनी डोसाचा तो पण संपलेला आहे. आणि आपल्याला असं वाटतं ना स्ट्रीट फूड, तुम्हाला माहिती आहे इथे खूप जास्त मी नेहमी मध्ये स्ट्रीट फूड नाही राहत, पण मग असं आत्ता तरी पण आता घरात मी एवढे पदार्थ बनवते ना तर आता काही स्ट्रीट फूडची काही एवढी आठवण येत नाही. अगोदर खूप जास्त अशी क्रेविंग व्हायची नाही, पाणीपुरी खाऊ, पावभाजी खाऊ किंवा मग डोस्याचंच खाऊ. पण आता तेच पदार्थ मी आता आपण हायजीन मेंटेन करून तेवढेच चविष्ट पदार्थ बनवले ना तर आता ती क्रेविंग होत नाही स्ट्रीट फूडची. पण मग जसं पॉसिबल होतं तसं वेगवेगळे पदार्थ मी बनवत असते आणि तुमच्यासोबत सुद्धा त्या रेसिपीज मी शेअर करत असते. आणि आता वाजलेले आहे 8:30. थोड्या वेळाने परिबेलाला सांगणार झोपायला जा, ब्रश वगैरे करायचं बाकी आहे. आणि आज परत थोडासा पाऊस पडला आणि परत मग पाऊस थांबलेला आहे आणि उद्याचं वेदर पण असंच आहे. तर आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.